श्री अंबिका आदर्श विद्यालयात बोरन्हाण कार्यक्रम संपन्न. कोगनोळी येथील श्री वीरकुमारजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री अंबिका आदर्श विद्यालयामध्ये बोरन्हाण व हळदीकुंकू कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका पद्मा प्रीतम पाटील होत्या. कोगनोळी हायस्कूलचे मुख्याध्यापक SN Algure व ज्येष्ठ विज्ञान शिक्षक AP Kulkarni, मुख्याध्यापक BG Kamble उपस्थित होते. सुरुवात सरस्वती फोटो पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. स्वागत प्रास्ताविक शाळेच्या शिक्षिका शोभा अक्कोळे यांनी केले. यामध्ये त्यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. उपस्थितांचे स्वागत केले. या कार्यक्रमाप्रसंगी कुमारी ईश्वरी गणाचारी व शरयू सूर्यवंशी यांनी एक नृत्य सादर केले. त्यांनी पालकांची व शिक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना पालकांच्या हस्ते बोरन्हाण घालण्यात आले व औक्षणमध्ये बालवाडीमधील विद्यार्थ्यांचा व माता पालकांचा सहभाग होता. याप्रसंगी विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. माता पालकांच्या समवेत हळदीकुंकू कार्यक्रम पार पडला. यामध्ये सर्व माता पालकांनी, शिक्षिकांनी भाग घेतला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून पद्मा प्रीतम पाटील यांनी आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना शुभेच्छा दिल्या. असेच नवनवीन उपक्रम शाळेकडून साजरे केले जातील यासाठी पालकांची देखील मदत करावे असे मत व्यक्त केले. यावेळी शीतल निकम, विजया मोरे, नम्रता कोळेकर, रोहिणी देसाई, संतोष डोंगरे यांच्यासह शिक्षक व माता पालक उपस्थित होत्या. सूत्रसंचालन स्नेहा निकम यांनी तर आभार प्रिया खोत यांनी मानले.